हा ओके, पद्धतशीर काम झालं. <laughs> राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. मला आवाज येतोय का नाही मला माहित नाही, पण आता आम्ही आहे जामनगरच्या पुढं. थोड्याच वेळात म्हणजे तीन वाजता पोहोचू आम्ही द्वारकेला. तोपर्यंत मस्त नाश्ता वगैरे झालाय मध्ये. आता सगळे पत्ते खेळतोय आपण. हे पत्ते खेळायचं नियोजन चालू आहे सगळे. किती वेळ झालाय पत्तेच खेळतोय. हे सगळेजण मस्त नाश्ता वगैरे झालाय सगळ्यांचा. आणि याच्या चादर अंथरून त्याच्यावर बसवा तिथं. बसा बसा बसा. पाटील थोडं बोर झालं.
नाही नाही हो नाही, चालू आहे.
पाटीलने जमीन लावली आत्ताशी, आता निवांत चालायचंय का?
कैसे वागणे लगे मर्दा.
ए, अरे काय करते?
मागितलं तो अबाल मी मागितलं असेल का पान?
नाही, मला तर वाटते नाही, शक्यच नाही.
नाही नाही, याने पान मागितले पहिले, दोन वेळा पान दिले मी.
अय, मित्र मी मागितलं असेल का? काय आता बरं तुझ्या मित्राला विचार वैभव, मी मागितलं असेल का पान?
मला इगो नाही मागितलं मग हा मागितलं.
मित्राला म्हणल्यामुळे ते हाच म्हणावं लागणार आहे.
ही गोड झालं. आज बाजूला बसले.
हे बघ मित्रांनो, उचलले चालत्यात, आम्ही उचलले चालत नाही पान.
हे बघा, हे हे पॉइंट झालेत आमचे एवढे.
म्हणूनच मित्राला विचारलं.
सात.
पत्त्यांचं गेम खेळून सगळे थकले. शेवट पॉइंट, सगळ्यात जास्त पॉइंट कोणाचे?
माझ्या आत्ता चारच पॉईंट आहेत बाळा. हे माझा नॅपकिन आहे तिथे.
माझेत माझेत
सगळ्यात जास्त पॉइंट गणीबाईचे.
लक्ष विक्रय तिथे जरा.
आमचं स्टेशन आलंय आता, पाच मिनिटात ट्रेन स्लो झाली. द्वारकेला उतरायचं. सगळेजण बॅगा वगैरे आवरत आहे. तुझी बॅग कुठे रे? स्टेशन आलंय, आता उतरायचं आहे खाली. सगळेजण लाईन मध्ये उभे राहिलेत. माझी बॅग तिथं राहिली, माझी बॅग राहिली खाली, इथं याच्या खाली ठेवली. आमचे कार्यकर्ते बसले ते तिथं सगळे. बॅग राहिली ना आपली. बॅग बघ, बॅग काढ ना तिथून खाली.
ए थांबा.
जाऊ दे, झालं, दोनच माणसं आहेत आपले झाले.
दोन मिनिटांनी
हे आमचे सगळे आणखी जण अर्धे सहकारी.
यस बॉय, चलो Dwarka.
सेम आहे.
माझ्या याच्यात आहे, माझ्या याच्यात आहे. घेतलं? चैन लाव. चला, द्वारकेवरती उतरलोय आम्ही ट्रेन मधून. आमचे बाकीचे कार्यकर्ते सगळे. चला चला रे.
सगळं घेतलं का?
तुला घेतला का?
हा, हे बघा द्वारकेला पोहोचलोय आम्ही, पश्चिम रेल्वे. जवळजवळ सगळी ट्रेन इथंच खाली झाली, हे फक्त आता नावाला चालली आहे पुढं. लय ह्युमिडिटी आहे इथं. आमचे सगळे लोक स्टेशन मधून गाडीमधून खाली उतरून येथे येऊन उभे आहेत आणि आता प्लॅन चालू आहे इथून पुढं काय करायचंय. भाई स्टेशन वरती तर उतरलो, पण इथून जायचं कुठं? आम्हाला पहिले हॉटेल शोधायचंय. हॉटेल शोधायला ऑनलाईन आम्ही बघितलं, काय मिळत नाहीये. आम्हाला एक हॉल बघायचंय, पंधरा सोळा जण आहे म्हणून. इथं आम्ही रिक्षा स्टँडवर आलोय, प्रत्येक जण आम्हाला येडत काढायचा प्रयत्न करतोय. आणि आता एक जण भेटलाय, तो आम्हाला हॉटेल दाखवणार आहे चार पाच त्यांच्या ओळखीचे, आणि प्रत्येकाचं वीस रुपये भाडं असं आहे. हेलो भैया,
मागे
वो अच्छे से रखो वो बैग, ये बैग अच्छे से रखो, गिर जाएगा नहीं तो. गिर जाएगा, गिर जाएगा, गिरेगा नहीं. इथं बाकीचे बसले. <laughs> कुठे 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 जात?
चलो चलो चलो, चला येणार आहे काय नरसिंहवाडी?
<laughs>
वीस रुपये वीस रुपये वीस रुपये.
चला, एक याच्यात जण बसले तेवढे, तर आम्ही इकडे बसतोय. बाकीचे बसलेत का सगळे?
हे आम्ही बॅग ठेवली ना.
खूप सारं फिरून झाल्यानंतर भक्तनिवास महाराष्ट्र मंदिर द्वारका इथे येऊन आम्ही बुक रूम बुक केली. आयडेंटिटी प्रूफ सबमिट करायचंय. सगळेजण I D card देत आहेत आपले आपले. ही आमची रूम. एका रूम मध्ये तिघ तिघ जण आहे आम्ही. डिसेंट रूम आहे, एसी आहे. बस चला आता चेंज करून फ्रेश होऊन आम्ही चाललोय जेवण करायला. जेवण झालं की पुढे जाऊ दर्शनाला.
दोघं पिवळे झाले की तेल बिल लावतो ना बाबा, बाकी आवरायचं थोडं.
आवरलं?
तू लावलं तेल? लाव.
नाही नाही, तेल नाही लावायचं. चला सगळं आवरून आम्ही चाललोय आता जेवण करायला. चार वाजलेत, चार वाजले आता
स्ट्रीट फूड खायला. स्ट्रीट
नाही रे, जेवण करायचं.
आम्ही पूर्ण जेवण करून घेणार, मग सांग
जेवण करायचं का?
हो मग
पूर्ण फिरणार.
हम्म.
कुठे जायचंय? नागेश्वर धामला जायचंय ना?
नागेश्वर धाम
ते बघ, Dwarka भेटला जायचं, द्वारकाधीश मंदिरात जायचंय, नागेश्वर टेम्पलला जायचंय आणि अजून एक कोणता तो घाट रे?
हा,
तिथलं Dwarka मंदिर आहे ना, उद्या सकाळी करूया आपण.
हा हा गोदी घाट.
गोप गोदी घाट काहीतरी.
तर झालं तर हा इथले इथं
आमचे
पण it depends on time.
सकाळी होऊन जाईल ना.
Organiser आहे आहे
नाही, ऑर्गनायझर नाही,
अध्यक्ष आहे तिकडे.
अध्यक्ष आहे, हे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष.
अध्यक्ष लक्ष्मीकांत
हे आमचे खजिनदार साहेब आहे.
बाकीचे लोक पुढे गेलेत. गाडी बघा किती भारी आहे. बुलेटला ट्रॉली फिट केली डायरेक्ट. एक नंबर काम आहे. सगळे चाललेत, काहीतरी खायचं चालू आहे डिस्कशन. जास्त जण आल्यामुळं काय होतंय, एका जणाला हे वाटतं, दुसऱ्या जणाला ते वाटतं, त्याच्यामुळे डिसाईड होऊस तर खूप सारा टाइम निघून जातो. त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय डिसाईड करायला पहिले काय करायचंय ते, मग पुढे जाणार. Dwarka एकदम शांत प्लेस आहे बरं का, म्हणजे एवढी वर्दळ नाही आहे. घोडा सवारी पण आहे. फायनली डिसाईड झालंय हॉटेल आरतीमध्ये काहीतरी खायचंय. चला साहेब चला. आता आम्ही चाललोय नागेश्वर धामला. ऑटो केली, ऑटो मध्ये चाललोय सगळे. सात जण या ऑटो मध्ये, सात जण त्या ऑटो मध्ये. आम्हाला चिडवून पुढे गेले. अरे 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 गाय
क्या बोलते उसको?
आल्या बोलते, आम्हाला बोलतो. गिर गाय रस्त्यावर उभे आहेत. रास्ता रोको आंदोलन चालू आहे. हे आलंय नागेश्वर टेम्पल. आलोय द्वारकेवरून नागेश्वर टेम्पलला. हे नागेश्वर महादेवांचं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग आहे. लय आवडलंय भाऊ मला. अँटिक आहे हा एकदम. मंदिर एक नंबर आहे भाई. बघा किती सुंदर मंदिर आहे. दर्शनाला उघडते सकाळी साडेसहा ते एक वाजेपर्यंत असतो. नंतर एक ते पाच बंद राहतो मंदिर, आणि नंतर पाच वाजेपासून साडेनऊ वाजेपर्यंत दर्शन चालू असतं. मग आता आम्ही पाच वाजलेत आणि दर्शनाला आलोय. किती भारी आहे. आणि सगळे त्या एक एक याच्यावर कबूतर बसलेले आहेत.
बाहेर तिकडनं वाटत होतं की तिथे काळा काय स्पॉट.
गर्दी नाही आहे त्याच्यामुळे एवढी. आत्ताच दर्शनासाठी उघडं झालंय आणि आम्ही आलो. असं गर्दीच नाही अजिबात. अशी गर्दी असते पण आम्ही आता म्हणजे पाच वाजताच इथं आलो ना, त्याच्यामुळे गर्दी नाही एवढी. तर अभिषेक चालू आहे मध्ये.
म्हणजे अभिषेक पूजा चालू आहे नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे. दर्शन झाले आमचे. खूप सुंदर मंदिर आहे होय, बाहेरून एकाच रंगात आहे आणि इतकं भारी आर्किटेक्चर आहे ना याचं. बघा आता माझं कॅमेरा क्वालिटी एवढी चांगली नाही, इथं सगळ्या पोरांचं फोटो सेशन चालू आहे, मी ब्लॉग काढतोय. भारी मंदिर आहे एकदम. इथं माहिती वाचली, इथं शंकर आणि पार्वती यांची नाग रूपातली पूजा केली जाते. नागोबा आणि नागिन अशा रूपामध्ये पूजा केली जाते, त्याच्यामुळे याला Nageshwar Jyotirlinga असं म्हटलेलं आहे. आणि समोर शंकराची मोठी मूर्ती बनवली आहे एकदम. मी पुढून दाखवतो. हे इथे एक छोटं मंदिर आहे, ते कशाचं आहे नाही माहिती. हे बघा इकडं, हे फोटोसाठी उभे राहिलेत सगळे लाईन मध्ये, मी पण उभा राहतो.
वीडियो बन रही है.
देवांची मूर्ती आहे, खूप उंच आहे. वाईड अँगल मध्ये त्याची छोटी दिसते तुम्हाला. इथं फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं. मस्त मंदिर आहे, एकदम शांततेत दर्शन झालंय आमचं.
अरे तो गॉगल काढ, पाठीमागून लाव.
<laughs>
वर जात नाही का?
हे मंदिर लय शांत आहे, लय भारी मंदिर आहे, म्हणजे गर्दी नाही एवढी. आणि इथं पारवांना सगळे बाजरी टाकताय खायला, तिथून बाजरी घेतात आणि बाजरी टाकते खायला. <laughs> मामा उडवाव यांना एकदा, व्हिडिओ चांगला येईल की. ऍक्शन. हा ओके, पद्धतशीर काम झालं. <laughs> आता नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आम्ही चाललोय गोपी तलावाकडे. पहिल्यांदाच नाव ऐकलंय मी, बघू तिथे जाऊन काय आहे.
हे आलं ते चला.
आम्ही आलोय रुक्मिणी मंदिर आणि गोपी तलाव, हे दोन्ही एकाच ठिकाणी आहे, तिथं आलोय आम्ही. होय मशे यो विषय लय आवडलाय भाऊ मला. इथं नाही का गाड्यांपेक्षा जास्त म्हशी आणि गायींची ट्रॅफिक आहे रस्त्यावर. काय हे एवढंच आहे. रुक्ष्मणी माता मंदिर आहे, रुक्मिणी माता मंदिर वेगळं आहे, हे रुक्ष्मणी माता मंदिर आहे आणि गोमती तलाव आहे, असं काहीतरी आहे. आमचे लोक बघून आले, काहीच नाहीये तिथं. आता चाललोय आम्ही बेट द्वारकेला.
नाही का?
काय मोठी दिसायला लागल्या. आता समुद्र आहे ना,
मोठी जहाज बघ ना, किती मोठी जहाज इथपर्यंत आले, म्हणजे खोल होणार ना पाणी.
केवढं मोठं जहाज आहे ते. आता हे पाणी आटलेलं आहे समुद्रातलं, पण जहाज बघा केवढे केवढे आटले.
ओटी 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 झाले, भरती येत होते आता थोडा वेळा.
अरे आता ओटी झाली नाही,
भरती आल्यावरती जहाज पाण्यात जाणार.
भरती आल्यावरती ब्रिज पर्यंत पाणी येणार.
पाणी आले की परत उचलते ते.
पोहोचलोय Dwarka बेटला. हा ब्रिज आहे ना, याने आपण Dwarka बेटला कनेक्टेड आहे. लय भारी ब्रिज आहे, लाइटिंग वगैरे मस्त आहे, लाइटिंग जबरदस्त आहे. पोहोचलोय आम्ही आता बेट द्वारकेला. इथून लवकर जावं लागेल रुक्मिणी माता मंदिराचं दर्शन घ्यायला, नाहीतर तिथं साडेनऊ वाजेनंतर बंद असतं. त्याच्यामुळे ते ऑटोवाले म्हणत होते लवकर या थोडेसे. हे आमच्या आधीच येऊन उभे आहेत. उड्या मारत मारत पुढं आलो आणि इथं पुढं काहीच नाही. मंदिर दुसऱ्या गल्लीत आहे आणि आम्ही दुसऱ्याच गल्लीत चाललोय. चालले परत सगळे. <laughs> इकडे जायचं होतं आम्हाला आणि गेलो दुसऱ्याच रस्त्याला सरळ पुढं. हे सु श्री द्वारकाधीश जी का मुख्य मंदिर बेट. आतमध्ये मोबाईल न्यायलाच अलाउड नाही. व्हिडिओ तर लय लांबची गोष्ट आहे, मोबाईलच न्यायला अलाउड नाही. त्याच्यामुळे मोबाईल इथं आम्ही त्या काउंटरवरती जमा करून ठेवतोय.
जमा करतोय. आणि ते कसं आहे, सगळ्या ठिकाणी पास मोबाईल ठेवायच्या नावाखाली जो धंदा आहे याचं एक उत्तम उदाहरण.
हा, <laughs> आताच आम्ही दर्शन घेऊन आलो. भेट Dwarka म्हणतात ते, किंवा बेट Dwarka म्हणतात. बेट म्हणजे याच्या चारू बाजूला समुद्र आहे, त्याच्यामुळे बेट Dwarka आहे. त्यांनी तिथं माहिती सांगितली थोडी. ते म्हटले की इथं कृष्ण आणि सुदामांची भेट झाली होती, त्याच्यामुळे याला भेट Dwarka पण म्हणतात. आणि इथं जी कृष्ण श्रीकृष्णाची मूर्ती आहे द्वारकाधीश म्हणून, ती स्वतः रुक्मिणी मातेनी बनवली साडेपाच हजार वर्षांपूर्वी असं त्यांनी सांगितलं. मला फॅक्ट नाही माहिती, पण खूप सुंदर मूर्ती होती आणि फोटो वगैरे काहीच काढले नाही आम्ही, पण मस्त दर्शन झालं. आता सगळे चाललेत परत, मोबाईल वगैरे घेतलाय तिथून. आता जायचंय रुक्मिणी माता मंदिराकडे जायचंय द्वारकेमध्ये. जी दुसरी Dwarka आहे, गोमती Dwarka काहीतरी आहे तिथं. हे बेट Dwarka आहे, ते गोमती Dwarka आहे, असं आहे. तिथे जायचंय आता. हे द्वारकेचा ब्रिज आहे, इथं लाइटिंग वगैरे लावली आहे सगळ्या रोपांना.
सुशोभीकरण केलेलं आहे छान.
हा, सुशोभीकरण म्हणजे लाइटिंगच झालंय भारतामध्ये सध्या. <laughs> कृष्ण झोपलेले आहेत ब्रिज वरती आणि फोटो सेशन चालू आहे त्यांचं. ही लाइटिंग भारी दिसतं बरं का. वरती मोर पंख पण काढलेला आहे त्यांनी. पोज आहे. <laughs> ब्रिज मस्त दिसतोय लाईट मुळे रात्री. हे बघा तुम्ही पण पुढं बघा.
अरे अशी लाईट घ्यायला पाहिजे.
कसला आवाज आहे डेंजर. आता आम्ही आलोय रुक्मिणी माता मंदिराकडं, पण इथं आलोय आणि हे मंदिर बंद आहे. इथं कुलूप लावलंय. साडेनऊ वाजता बंद होतं ते मंदिर. हे समोर मंदिर आहे.
अरे साडेनऊ वाजता होतं का? मग नऊ सातच मिनिटं झाल्या एक्स्ट्रा. तेवढे ऑन टाइम.
अरे गर्दी वगैरे नसल्यावर कसं काय करणार
पण आपण रिक्वेस्ट करू शकतो ना, कोण आहे का इथं?
कोणीच नाही, सायकल लावली तिथे.
पाय पडून घ्या, जाऊ द्या,
अरे पण सातच मिनिट एक्स्ट्रा आहे का?
जाऊ द्या, टायमाशी बंधन आहे.
नाही नाही, थांब बघू आपण.
आहे आपण उड्या मारून पण जाऊ
जाऊ नका नाही, गव्हर्नमेंटचा आहेच की जरा तरी लाज.
नका साहेब. <laughs> आम्हाला दर्शन तर काय घेता येणार नाही, आम्ही मुखदर्शन घेतलंय. बघू आता सकाळी वेळ भेटला तर येऊ परत इथं दर्शनाला. तीनच किलोमीटर आहे आम्ही जिथं राहतोय द्वारकाधीश, म्हणजे जिथं द्वारकाधीश द्वारकेमध्ये जिथं मंदिर आहे त्याच्यापासून तीन किलोमीटर लांब आहे. जर सकाळी आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही येऊन परत दर्शन घेऊन मग जाऊ पुढे. पण आता सध्या तर बंद झालंय. सात मिनिटं लेट झालो आम्ही, सात. झापूक झुपूक झापूक झुपूक. आपल्याकडे नाही होय लाईट, हमारे पास नाही लाईट. आमचा दर्जा आहे, आमचा जरा चांगल्या गोष्टी. डान्स बार नाही आमचा.
रॉयल आहे, रॉयल.
हा दादा, आपला आपला डान्स बार नाही,
आपला
डिसेंट आहे सगळं. आम्ही जेव्हा आलेलो चार वाजता तेव्हा इथं कोणीच नव्हतं, सुनसान रस्ते होते. आता बघा राय किती लोक आले, गर्दी झाली थोडी. बहुतेक आम्ही तेव्हा मंदिर बंद असण्याची वेळ होती ना, त्याच्यामुळे जास्त लोक नव्हते. आता मंदिर उघडलंय म्हणून आले असते. आता आम्ही चाललोय घाटावर. घाटावरती लाईट शो असतो, लाईट शो बघायचा आहे आम्हाला, जर चालू असला तर. अरे जुन्या जुन्या बिल्डिंग. चला का बरं उतरले? चला आम्ही आता जिथं उतरलोय परत आता आम्ही चाललोय जेवण करायला.
तर लय गर्दी आहे आणि हॉटेल सगळे बंद होण्याच्या वेळेवर आलेत. आम्ही दहा वाजलेत खाली आला, म्हणजे आम्हाला इथपर्यंत यायला. तसे तसे आमचे मेन मेन स्पॉट फिरून झालेत. आता आमचं फक्त हे द्वारकाधीश मंदिर राहिले. एवढं झालं की सकाळी आम्ही जाणार आहे गिरला, गिर नॅशनल पार्क बघायला. नॅशनल पार्क आणि तिथं जैन मंदिर आहे गिर पर्वतावरती, तर ते पण दत्त मंदिर आहे गिर.
दत्त मंदिर.
जैन मंदिर पण आहे, दत्त मंदिर पण आहे, असं काहीतरी आहे, म्हणजे मला एक्झॅक्ट माहित नाही. तिथे जाणार आहे. गिर नॅशनल पार्क हे माहिती आहे आम्हाला. उद्या संध्याकाळपर्यंत तिथं पोहोचायचंय, तर त्याच्यासाठी उद्या आम्ही इथं लवकर दर्शन घेऊन सकाळी साडेपाचला मंदिर उघडतं. साडेपाचला मंदिर उघडलं का त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेऊन जाणार आहे तिकडे. हा, आम्ही जेवण करायला नव्हतं चाललो, आम्ही चाललोय गोमती घाटावर. आम्ही तिथं नंबर लावलाय, अर्ध्या तासाची वेटिंग आहे, अर्ध्या तासात आम्ही गोमती घाट बघून येणार असं आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे चाललोय. ते घाटावरती नाही का लय मंदिर आहेत असे लाईन मध्ये. तिथं सुदामा सेतू आहे, मी रील वगैरे बघितलं त्याच्यात दिसतो तुला. मस्त आहे, पायऱ्या बिऱ्या आहे, खाली उतरून जाऊ शकतो पाय, पण आता ते जाऊ देत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही सकाळी परत येऊ पहाटे पहाटे.
काका दिसले का वैभव काकाच्या बड्डेला आले
दर्शन घेतलं का इकडे येऊ, मग परत जाऊ.
हे ते हत्याला दिसले का?
पण मस्त आहे घाट. गरबाची प्रॅक्टिस चालू आहे, नवरात्र आलाय म्हणून आम्ही काशी प्रॅक्टिस बघायला आलोय, कसं करताय गरबा म्हणून. आम्ही स्वामीनारायण मंदिर बघायला आलो होतो. बॅकग्राऊंड मध्ये आवाज आला आम्हाला, म्हणलं गरबाची प्रॅक्टिस चालू असेल म्हणून आलो होतो बघायला. हे स्वामीनारायण मंदिर आहे, मस्त आहे एकदम. अकरा झेंडे लागलेत वर. मंदिर मस्त आहेत भाऊ, सगळे एकदम चांगला आर्किटेक्चरने बांधलेले. हॉटेलमध्ये आम्ही जेवण करणार आहे, तिथं नंबर लावून आम्ही ते घाट बघायला गेलो होतो.
नंबर आणाय काय आलो ना आम्ही, काय बाहेरच आहे. जोशी.
आमचा नंबर आलाय बहुतेक, पोरांचा फोन आलाय. चला आता जेवण करू, मस्त गुजराती थाळी खायची आहे आम्हाला. चला आम्ही जेवायला बसलोय, गुजराती थाळी खायची आहे आम्हाला. हे बघा इथं सलाद आहे, तिकडं तुपाची, हो चव्हाण तुपाची वाटी दाखवा ती.
हे तूप आहे
हे कुठलं? हा, हे गिरगाईचं तूप आहे,
त्याच्याबरोबर हे ताक आपल्याला
ताक गिरगाईचं ताक. अनलिमिटेड आहे ना? अनलिमिटेड. ओके
कमी का फक्त त्रास होऊ नये.
<laughs> चला.
जेवण करून सांगतो टेस्ट कशी. थाळी पूर्ण सजलेली आहे. फुलकं, बटाट्याची भाजी, चवळी, शेवभाजी, अं, कोबी, सलाद, पापड, हे चार प्रकारचे लोणचे, कढी, ताक. हा काय ऐकू नाही आलं? परत एकदा.
चार भाज्यांना चव नाही.
चारही भाज्यांना चव नाहीये असं म्हणते ते. मग अजून तुम्ही एक घास पण नाही खाल्लाय. काय रे, कसं आहे शिवराज?
लागली मोठ चावं लागायची.
ठीक आहे ना? आतलं बघा केवढं मोठं आहे. हे इधर कधी नाही बा. वा, केवढं आहे, केवढं मोठं आहे. आपका कान दर्द नहीं करता है क्या इससे? कब से पहना है आपने? इतना ही भारी था.
उनका रुकेगा ही नहीं, उनका पहले से ही.
अच्छा, पहले से इतना है तो कितना कितना वजन होगा उसका? एक बीस ग्राम का है ये, बीस ग्राम का, चालीस ग्राम. सही है. वो देखा हमने, बहुत <laughs> इतना बड़ा है.
आदत हो गई है.
आपने कान में हाँ
दोन तोला.
हा, ते सांगत होते त्यांच्या कानातलं दोन तोळ्याचं आहे. ते जेव्हा लहान होते तेव्हापासून घातलेलं आहे, दोन दोन तोळ्याचं. ते काय का कानात? वा. करून आम्ही आमच्या हॉटेलमध्ये परत आलोय. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत like, comment, share, subscribe. Bye, good night.
Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच रोज नवीन व्हिडिओ बघत राहा.